या या या, बोला काय होते?
अहो काही नाही, आज हा चेकअपला घेऊन आलाय.
अहो डॉक्टर, आज मदर्स डे आहे ना, म्हणून आईला चेकअपला घेऊन आलोय.
काही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. तुमची तब्येत एकदम ठणठणीत आहे, काही झालेलं नाही. या दोन गोळ्या फक्त वेळेवर घ्या, काही लागलं तर फोन करा.
हो चालेल, चल आई.
येऊ का डॉक्टर?
या या या. तुमच्यासोबत कोण आलंय?
कोण नाही, मी एकटीच आले.
अहो आज मदर्स डे, तुमची मुलं नाही आली सोबत?
मुलगा मोठ्या आईची काळजी घ्यायला गेलाय.
मोठ्या आईची काळजी म्हणजे?
अहो मुलगा आर्मीमध्ये आहे ना, आता आपल्या सगळ्यांच्या मोठ्याला गरज नाही का? अरे आमचे आजार गोळ्या खाऊन बरे होतील, पण तिच्या आजारासाठी इतरांवर गोळ्या चालवायला लागतात ना.
खरंय, भारत मातेच्या सेवेत गेलाय तर.
हो बर, किती झाले?
नाही काही नाही.
म्हणजे?
जो आपल्या सगळ्यांच्या आईची काळजी घेतोय त्याच्या आईची काळजी आम्ही घेऊच शकतो ना.